हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक.
उदय युवा पर्वाचा वारसा समाजकार्याचा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. शिरूर नगर परिषद शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौ रोहिणीताई किरण बनकर तसेच प्रभाग क्रमांक दहा ब शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. आपला मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ व सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त मोहीन अल्ताफ काजी या शिवसेनेच्या उमेदवाराला.
लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणावी ते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक दहा ब चा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक दहा ब शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. ताई, माई, अक्का, लक्षात ठेवा, मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवाराला आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास एकनाथ शिंदेच खास. शिरूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक दहा ब शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासाला.
शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ.
उदय युवा पर्वाचा वारसा समाजकार्याचा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. शिरूर नगर परिषद शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौ रोहिणीताई किरण बनकर तसेच प्रभाग क्रमांक दहा ब शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. आपला मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ व सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त मोहीन अल्ताफ काजी या शिवसेनेच्या उमेदवाराला.
लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू लोकनाथ तू.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक दहा ब चा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक दहा ब शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. ताई, माई, अक्का, लक्षात ठेवा, मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांची निशाणी आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवाराला आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास एकनाथ शिंदेच खास. शिरूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक दहा ब शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार मोहीन अल्ताफ काजी उर्फ मोनाभाई यांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासाला.
शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ.